कोण लागतो हा तुमचा जावे लागतो मुंबईमध्ये कांदिवली मध्ये सावली बार अँड रेस्टॉरंट आहे या सावली बार अँड रेस्टॉरंट मध्ये ही रेड का केली कारण त्यांच्याकडे माहिती आली की इथे डान्स बार चालतो बावीस डान्स बार बाला ह्या पकडल्या गेल्या बावीस गिरायक ह्या लोकांवरती गुन्हा दाखल झाला ताबडतोब सूत्र हल्ली की हे परमिट कोणाच्या नावाने मग त्या स्टेटमेंट वाचलं की हे परमिट हे आहे हे ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे ग्रह राज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत आणि महसूल राज्यमंत्री डान्स बार चालतो मला तर माहिती मिळाली तो पिकम पॉइंट आहे हा महाराष्ट्र चाललाय काय आमदार मार खात बॉक्सिंग चालली आहे कटिबंधियम गँग जोरात आहे काय चाललंय काय काल प्रवीण दरेकर यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री आर आर पाटील यांची आठवण काढली या सभागृहात महाराष्ट्राचा गृहमंत्री नाव काढलं तर स्वर्गीय आर आर बाबांचं नाव हे प्रकर्षाने लोकांना आठवतं लोक म्हणतात बरोबर आहे महाराष्ट्राचे माजी मंत मंत्री गृहमंत्री विचारले तर पटकन आरा नाव येतं काय येतं आर राबांचं नाव की आराराबांनी ना? आरा जनसामान्याचा विचार करून गरिबांचा विचार करून जे संसार उद्ध्वस्त होत होते ज्या संसारामध्ये करोड रुपयाचा म्हणजे ज्याच्यामध्ये दौलत जादा केली जात होती असे जे डान्स बार होते त्या खाली त्यावेळेचे आमदार विवेक पाटील एक लक्षवेधी लावली होती आणि त्याच्यावरती उत्तर देताना हे डान्स बार मुंबईतले बंद केले होते आणि हजारो माया बहिणीं आया बहिणींचा आशीर्वाद घेतला होता मग आम्ही देखील विरोधात होतो पण आम्ही देखील त्यांचं अभिनंदन केलं होतं की अरा राबा तुमच्यासारखा गृहमंत्री या राज्याला लाभलाय ज्यांनी माया भगिनींचा आशीर्वाद घेतला कारण गरीब तरुण मुलं आपल्या जमिनी विकून सांगली सातारा कोल्हापूर या भागातले लोक जमिनी विकून खोपोलीच्या बार मध्ये पैसे उडवत होते आणि म्हणून आरा निर्णय घेतला त्या आराबांचा आज आत्मा दुखावला असेल दुखी झाला असेल हा दुःखी व्हायचं कारण काय हे का मी सांगतोय की ग्रह मंत्र्याकडे हा विषय डान्स बार कायदा सुव्यवस्था चालतायत हे सगळे विषय आहेत कोणाच्या अखत्यारीत गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत आहेत आणि गृहमंत्र्यांनी हा जो कायदा केलेला आहे ह्या कायद्याचं नाव आहे महिलांची प्रतिष्ठा राखणं हा कायद्याचं नाव आहे महिलांची प्रतिष्ठा राखणं आणि मी हा मुद्दा म्हणून कायदा सुव्यवस्थेवरती चर्चा करताना हे सांगतोय की महिलांची प्रतिष्ठा राखणं हा कायदा आहे पण आज काय चाललंय मुंबईमध्ये कांदिलीमध्ये सावली बार अँड रेस्टॉरंट आहे हे सावली बार अँड रेस्टॉरंट या सावली बार अँड रेस्टॉरंटमध्ये तीस मे दोन हजार पंचवीसला समतानगर पोलीस स्टेशन आणि युनिट नंबर बारा यांनी रेड केली ही रेड का केली कारण त्यांच्याकडे माहिती आली की इथे बार चालतो अश्लील नृत्य चालतात लाखो करोड रुपये या बारमध्ये उडवले जातात दौलत जादा होते वेगवेगळ्या प्रकारचे लोक इकडे येतात आणि मुलींवरती पैसे उडवतात अश्लील हावभाव म्हणजे तुमच्या कायद्यामध्ये ज्या काय तरतुदी आहेत डान्स बारला परमिशन कशाला असते डान्स बार नावाचा हा विषयच नाही आहे विषय काय आहे ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्राला परमिशन आहे ऑर्केस्ट्राचे नियम काय आहेत की त्याला प्लॅटफॉर्म असायला पाहिजे त्या प्लॅटफॉर्ममधनं कोणीही मुली खाली नाही आल्या पाहिजेत गाणी आणि त्यांच्यामध्ये अंतर असलं पाहिजे सगळं ठीक आहे परंतु पोलिसांना ज्या वेळेला माहिती मिळाली की अश्लील बारमध्ये असे प्रकार होत आहेत पोलिसांनी रेड केली बावीस डान्स बार बाला ह्या पकडल्या गेल्या बावीस बार बाला बावीस बार बाला त्यांची यादी मी आत्ता देतो दादांकडे देऊ की कोणाकडे देऊ आता आपण तर उपमुख्यमंत्री आता आपल्याचकडे देणं जास्त सयुक्त राहील बावीस बारबाला बावीस गिरायक चार ऑफिसचा स्टाफ म्हणजे ते वेटर स्ट्युअर्ड हे सगळे असे मिळून सगळे लोक पकडले गेले या लोकांवरती गुन्हा दाखल झाला ताबडतोब सूत्र हल्ली पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला ह्या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की किती रक्कम जमा झाली मुली डान्स बार हस्टील हावभाव करत होत्या हा। गिरायकांशी लगट करत होत्या सगळ्या प्रकारचे जे काय कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं पोलिसांनी पंचनामा बनवला केस गुन्हा दाखल झालाय हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या मालकावरती बार बालावर बा बार बाला बार, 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 बार मालकावरती वगैरे सगळ्या गुन्हा दाखल झाले नंतर ती माहिती घेतली मी मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो एफ आय आर काढला एफ आय आरची कॉपी वाचली मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने आहे मग त्या स्टेटमेंट वाचलं त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योति रामदास कदम ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आता हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा विषय जसं आणि तो, तो सुद्धा ज्या आरारामांनी बंद केला ज्याला आहे जे समाजात निषिद्ध आहे ज्याला समाजात छितू होते अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय काय चाललंय महाराष्ट्रात तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देत आहे धड्या सांगताय या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री डान्स बार चालतो मला तर माहिती मिळाली आहे तो, तो, तो पिकअप पॉईंट आहे तिकडे पिकअप पॉईंट आहे तिकडनं मुली उचलल्या जातात तिकडनं तो पिकअप जॉईंट आहे अशी माहिती माझी आहे आपण मला जास्त चौकशी करायला लावाल मी अजून खोलात जाईल परंतु आता मी जे पुरावे दिलेले आहेत मी पोलिसांचा पंचनामा पोलिसांमध्ये असलेलं हे आणि त्याच्यामध्ये मी कायदा तपासला की अशा प्रकारची परमिट्स ज्या वेळेला दिली जातात त्या परमिट्समध्ये एक वाक्य लिहिलेलं असतं कदाचित असं सांगितलं जाईल की आम्ही हा डान्स बार आत्ता चालवायला दिलेला आहे हा आता, आता आमचा काही संबंध नाही आहे परंतु तसं नाही आहे ज्या वेळेला तुम्ही एखादं परमिट दिलं जातं दादा आपण त्या खात्याचे मंत्री आहात उत्पादन शुल्काचे आपण मंत्री आहात त्याच्यामध्ये in if a contractor misuse, misuse a dance bar license the license owner the establishment owner is generally held responsible as they are ultimately accountable for the operation and compliance of their license premises while the contractor is involved in the execution of work लायसन होल्डर रिमेन लायबल फॉर एनी ब्रिच ऑफ लायसनिंग कंडिशन ऑर लीगल व्हायोलेशन माझं मत स्पष्ट आहे आता सुटका होऊ शकत नाही गरिबांना तुम्ही रगडताय तुम्ही रगडताय एखादा हॉटेलवाला तुम्हाला मिळाला तर तुम्ही त्याला पूर्ण चेपून काढताय त्याच्यावरती कशा प्रकारचे खंडणीचे तर आमच्याकडे हॉटेलवाले इतके त्रस्त झाले आहेत की अरे किती द्यायचे पैसे पोलिसांना युनिटवाल्यांना द्यायचे लोकल पोलिसांना द्यायचे कोणाकोणाला पैसे द्यायचे सोशल सर्व्हिस ब्रांचवाल्यांना पैसे द्यायचे आणि आता तर आमच्याकडे मंत्र्यांच्या नावाने देखील पैसे मागितले जातात आमदार नगरसेवकांचे नगर तर अजून द्यायचे हे काय चाललंय महाराष्ट्रात मग काय हे सगळं भ्रष्टाचाराची गंगा ही कुठपर्यंत गेलेली आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या गंगेला त्याचं जो उगम स्थान जर महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात असेल तर माझा आक्षेप आहे या महसूल मंत्र्यांचा महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आजच्याच मुख्यमंत्र्यांनी घ्यावाला कारण आता हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न लागलाय दादा आपण मी तुम्हाला अतिशय चांगला ओळखतो आपण अतिशय कडक शिस्तीचे उपमुख्यमंत्री म्हणून मी तुमच्याबरोबर काम केलेलं आहे कुठल्याही वाईट गोष्टीला आपण कधी सहन केलेलं नाहीये चूक तर चूक बरोबर तो बरोबर बरोबरच्या पाठीशी तुम्ही मजबूतीने खंबीरपणे उभे राहिलेले आहेत आणि चुकीच्या पाठीशी तुम्ही आसूड ओढलेले देखील मी बघितलेले आहेत आणि म्हणून तुमच्यासारख्या उपमुख्यमंत्र्यांकडे ज्या मुख्यमंत्र्यांकडे आज गृहमंत्र्याची धुरा आहे जे मुख्यमंत्री आज गृह विभागाचा कारोबार अतिशय सक्षमपणे मी चालवते असं सा सांगतायत त्या गृहमंत्र्यांकडे मी आज अपेक्षेने बघतोय की एक राज्यमंत्र्याच्या घरात डान्स बारचं परमिशन आहे त्यांचं प्रिमायसिस ते आहे कायद्याप्रमाणे ते लायबल आहेत कायद्याप्रमाणे ते दोषी ठरलेले आहेत या गृहमंत्र्यां गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा मी या दोन्ही प्रकरणात मागतोय मला बघायचंय सरकार काय करते आणि जर आज सरकारने काही केलं नाही तर ह्या सगळ्या गोष्टींना सरकारचा पाठिंबा आहे असा समज आज बारा कोटी जनतेच्या समोर जाईल आणि असा समज जायचा नसेल तर आज तुमची ताकद आम्हाला बघायची आहे ह्या महाराष्ट्रात चाललंय काय आमदार मार खात बॉक्सिंग चालली आहे चड्डी बनियन गँग जोरात आहे काय चाललंय काय कायदा सुव्यवस्थेवरती दरोज आता पण आम्ही राज्यपालांकडे गेलो राज्यपालांच्या इकडं आम्हाला रस्त्यावरती सांगितलं तुमचा पीए उतरवा खाली गाडीत ना आमचा एक पीए बरोबर आहे का तो म्हणे राज्यपालांची सिक्युरिटी अरे या महाराष्ट्रात राज्यपाल सिक्युरिट नसेल राज्यपालाला जर स्वतःच्या जीवाची भीती वाटत असेल की सिक्युरिटीच्या माध्यमातून कोणतरी माझ्या राजभवनमध्ये घुसेल तर सर्वसामान्य तुम्ही जनसुरक्षा बिल आणलंय हे काय चाटायचंय काय करायचंय या बिलाचं ज्या राज्यपालांच्या इकडे मला मी पंचवीस वर्ष आज राज्यपालांना भेटायला जातोय आम्ही काय कुठले गुंडपुंड घेऊन गेलो नाही या विधान भवनामध्ये मोकाचे आरोपी येतात या विधान भवनामध्ये मोकाचा आरोपी कसा येऊ शकतो या विधान भवनामध्ये काल जी मारामारी झालेली आहे विधानसभेच्या तोंडाला काळे वा फासण्याचं काम गेल्या पंचवीस वर्षात तुम्ही तरी बघितलं नाहीये परंतु शर्मेने मान खाली घालावीशी वाटते कि मी चा, चा की मी महाराष्ट्राचा राज्याचा आमदार झालोय मग अशी कोणतरी म्हणाल की आता आपला बिहार झालाय आज बिहारमध्ये असं म्हणतायत तुमचा महाराष्ट्र झालाय की काय ही शेप शर्मेची गोष्ट आहे आणि ही शर्मेची गोष्ट मी सर्वसाधारण दारू पाजणारे सर्वसाधारण मटका चालवणारे सर्वसाधारण लोकांकडनं मी समजू शकतो परंतु तुमच्या राज्याचा गृहराज्यमंत्री तुमच्या राज्याच्या गृह राज्यमंत्र्यांकडनं तुमच्या राज्याच्या राज्या महसूल राज्य मंत्र्याकडनं जर हे सगळे कायदे तुडवले जात असतील आणि त्याला जर प्रोटेक्शन मिळत असेल तर आज मुख्यमंत्र्यांच्या कर्तृत्वाच्या प्रश्नावरती प्रश्नचिन्ह लागलेलं आहे की ते आज काय करणार आहेत